Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मी अशोकराव चव्हाण सोबतच मुदखेड नगर परिषद माजी नगराध्यक्ष नारायण कोत्तावार यांचा पत्रकार परिषदेत खुलासा. नांदेड लोकसभा निवडणुकीत प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी मला मुदखेड तालुक्यातील मेंढका, डोणगाव व राजवाडी सह मुदखेड यांच्यासोबत मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि मी अशोकराव चव्हाण साहेबासोबतच राहतो. माझे भाऊ राजबहादूर कोत्तावार व भीम कोत्तावार हे दोघे काँग्रेसमध्ये आहेत. मी मात्र भाजपामध्ये खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासोबत आहे व पुढेही राहणार, असे मत नारायण कोत्तावार यांनी व्यक्त केले. ही पत्रकार परिषद घेण्याचे मुख्य कारण म्हणजे माझे छोटे भाऊ यांनी यापूर्वी पत्रकार परिषदेत घेऊन मी काँग्रेसमध्ये आहे असे सांगितले होते. त्यामुळे या पत्रकार परिषदेचा मी खुलासा करत आहे. माझ्यासोबत माझा मुलगा बाळू कोत्तावार हे सुद्धा अशोकराव चव्हाण यांच्यासोबत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे, असे यावेळी यांनी सांगितले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
श्रीराम. नारायण अप्पा कोत्तावार, माजी नगराध्यक्ष मुदखेड. आणि एक कारण आहे म्हणून मी पत्रकार परिषद म्हणून हे प्रमा ठराविक लोक माझ्यासोबत आले तिथं. निव्वळ खोटं बोलणं आहे आमच्या भावाचं, ते काही नाही. मी माझ्या मनानच मी साहेबाबरोबर आहेत, पूर्वीपासूनच आहे आणि आता तर आहेत. मी मध्यंतरी आठ दहा दिवस त्यांची साहेबाची भेट झाली नव्हती माझी. आता भेट झाली मी साहेबाला, मी साहेबाला सोडून बाजूला जातच नाही. पण यांचं काय होतं माझ्या भावाचं, आम त्यांचं मला कधी बोलले नाही त्यांनी, काही नाही. आणि तुम्ही का गेला ते केले, मी म्हणून नाही, मी जायचं म्हणजे अशोकरावचा मी पट्ट हे आहे म्हणलो, मी सगळे हे केले, मी असे हे करणार नाही, लबाड मी बोलणार पैकी नाही.
अ, जे तुम्ही पक्ष प्रवेश केलेला आहे सहकुशीने केलेला आहे भाजप,
हा बिलकुल बिलकुल, आम्ही सगळे अशोकरावमुळेच सगळे आम्ही तिकडे गेलो.
अ, ज्या ठिकाणी पक्ष प्रवेश केलेला होता ते तुम्हाला माहित होतं का? त्यांनी अ, जे भाजपाचा प्रचार करत आहेत आणि ते भाजपामध्ये त्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे ते तुम्हाला माहित होतं?
नाही नाही, मी मी त्याच्यामध्ये हेच आहेत की ऑलरेडी मी आहेच नाही. आणि योगायोगानं ते अशा हे प्रसंग दोन तीन दिवसापूर्वी जे घडला ते आता झालंय. ते वास्तविक त्यांचा संबंध नाही आमचा, म्हणजे संबंध आहे, भाऊ छोटे आहेत माझ्यापेक्षा, पण इथं इथं काही बाकीच्या गोष्टी करायची आठवण हे करत नव्हतं. उगाच माझे खोटे नाट्य बोलून काहीतरी हे करायचे.
भाऊ, मी बा बिमार नाही, माझी तब्येत ठणठणीत आहे. भावाला एकच सल्ला आहे, राजकारणासाठी मला बिमार पाडू नका.
मी श्रीरंग नारायण कोत्तावार. मी पत्रकार परिषद बोलवायचे कारण माझे वडील नारायणराव एकनाथराव कोत्तावार, माजी नगराध्यक्ष मुदखेड, त्यांनी परवा साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्या प्रवेशाला आमचे काका जे माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार होते त्यांनी असं सांगितलं की वडिलांना काही सुधरत नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही, त्यांना खोटं बोलून नेण्यात आलं. तसं काही नाही, वडिलांच्या ला साहेबांचा निरोप होता किंवा काही लोकांनी साहेबांकडे घेऊन गेले आणि वडिलांनी प्रवेश केला. त्यातला तर माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही प्रामाणिक राहणार वडिलांसोबत, साहेबांसोबत. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं घरामध्ये तसं काम ते त्यांचं मत आहे जे काँग्रेससोबत राहायचं ते आम्ही सुरुवातीपासून आम वडिलांना काँग्रेसमध्ये साहेबांनीच घेतलं आणि साहेब काँग्रेसमध्येच नाही तर आम्ही वडील कुठे राहणार, त्यामुळे आम्ही बीजेपीत आलो. वडील बीजेपीचे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये गेले होते त्यावेळेस बीजेपीचे शहराध्यक्ष होते गावचे आणि तसं बाबांच्या मागचा जो समा म्हणजे परिवार आहे किंवा जे कार्यकर्ते किंवा लोकांचा त्याला म्हणजे लोकांचा जे पाठबळ आहे ते जवळपास बीजेपीच्याच माइंडचं आहे. त्यामुळे आम्हाला तसं साहेबांना सोडून राहता येणार नाही, त्यामुळे आम्ही साहेबांसोबत प्रामाणिक राहणार. आणि ज्याचं मत त्याच्याशी आहे घरामध्ये, असं काही नसते की कोणा कोणाचं वडील त्यांच्यासोबत राहणार. त्याच्यामुळे वडिलांवर कोणी दबाव पण आणू नये, वडिलांना फ्री राहू द्यावं अशी आमची इच्छा आहे. माझी तसं इच्छा आहे आणि माझी माझा परिवार वडिलांसोबत, माझा परिवार, माझे मित्र परिवार सगळं वडिलांसोबत. वडिलांची तसं विचार केला तर वडिलांची तब्येत खराब होती असं म्हणत असले, परवा एक आठ दहा दिवस गावांचा दौरा केला वडिलांनी, तर भाषणं केली, साहेबांसोबत गाडीत फिरले. तेवढं असलं असतं तर तुम्ही पुन्हा सगळीकडे चॅनलवर वगैरे बातम्या टाकल्या, पेपरमध्ये दिलं, ते जर तसे तब्येत एवढी खराब आहे म्हणले असते तर दिसलंच नसतं ना, ते तितकंच खरं आहे. आता ते काहीतरी स्टंट करून ज्याची त्याची इज्जत आहे, आम्ही कोणाची इज्जत घालायचा प्रयत्न करत नाही, काही हे नाही. वडिलांचं मत आहे, आमच्या इथं आजपर्यंत वडील म्हणजे फायनल होतं. आता विनाकारण जर वडील आहे आम्हाला मलाही माहित नव्हतं, अचानक हे झाले. आणि तसे साहजिक होतच, बाहेरचे लोक म्हणत होते साहेब गेले तिकडे, तुम्ही तिकडेच, आम्हाला म्हणजे काही मनाचेच काम नव्हतं. तरी पण असं झालं असेल तर ते चुकीचं आहे. आमचे वडील प्रामाणिक अशोक चव्हाण गेले बीजेपीत, त्यांच्यासोबत आमचे वडीलही गेले, स्वगृही गेले समजा, तसं मला समजलं तरी काय हरकत. पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद.